नमस्कार. दोन हजार चोवीस चॅम्पियनशिप घटप्रभा, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे आज बावीस आठ वीसशे चोवीस रोजी प्रदर्शन भरलेलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये जे लहान मोठे कोंड, गाय, बैल, कालवडे आलेले आहेत त्याचे आपण व्हिडिओ बनवतोय. असं काय आपण जे काही लहान मोठे छोटे कसेही दिसो सर्व गाय बैलांचे व्हिडिओ बनवतोय. एकाला सुद्धा कसं म्हणजे सोडत नाही किंवा त्याच्या टाळाटाळी करत नाही. कोणी म्हणू नये की ही गाय राहिली किंवा आम्ही ही बघितली होती, हा कोण राहिला. चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विठ्ठल मजगी, गाव हणमापूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
गाव, Mobile number.
Mobile number माहित नाही आम्हाला, आमच्या आम्हाला.
विकायला आणले की प्रदर्शनला?
विकायला आणले.
विकायला आणले.
हा, नंबर घेतोय.
हा नंबर सांगा.
अठरा ऐंशी
चौऱ्याण्णव सत्त्याण्णव झिरो सहा ब्याऐंशी एकावन्न आणि नव्वद एकोणीस एक्क्याऐंशी ऐंशी अठरा हे नंबर आहेत.
हा
यांनी हे खोंड विक्रीसाठी आणलेत, पाहू शकता. प्रदर्शनमध्ये सर्वच विक्रीसाठी पण येतात, प्रदर्शनला पण येतात. आली किंमत तर लोक देऊन टाकतात.
ಎರಡ್ ಸಾವಿರ
ते व्यापारासाठी घेतलेले आहेत.
ಹೇಳಿದ ಬಿಡ್ರಿ ಅವ ಹೇಳಿದ.
हा. ಅವಾಗ ಉದ್ದ ಇರ್ಲಿ ಗಪ್ರಿ.
सांगा की मालक नाव.
हा बोला. ಯಮನಪ್ಪ ರಾಮೋಜಿ ಮಾಳ್ಗಿ, ಸಾಕಿನ್ ಬೆಣಚಿನಮರಡಿ, ಗೋಕಾಕ್ ತಾಲೂಕು.
यमनप्पा रामोजी रामोजी माळगे, गाव
ರಾಮೋಜಿ ಮಾಳ್ಗಿ. ಹಾ, ಮಾಳ್ಗಿ. ಗಾವ ಬೆಣಚಿನಮರಡಿ.
बेंचन मर्डी, तालुका
ಬೆಣಚಿನ ಮರಡಿ. ಹಾ. ತಾಲೂಕು ಗೋಕಾಕ್, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
जिल्हा Belgaum. Mobile number
Nine six three two one eight one seven zero nine.
पुन्हा एकदा सांगा.
नाम nine six three two one eight one seven
नम mobile number nine six three two one eight one seven
zero nine.
zero nine. किती दाते आहेत हे?
ते बिनदाते.
बिनदाते, आदत आहेत.
हां
विकाय आणले की प्रदर्शनला?
हां, प्रदर्शनला आहे.
प्रदर्शनला. याचे वडील कुठले आहेत अलीकडचे? जे याचे वडील
पैदास
अरे वो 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 महाराष्ट्र है,
पैदास
हाँ, किसके बैल का पैदास है?
वो पता नहीं.
घेतलेत तुम्ही, मोठेच घेतलेत.
किधर से लाए?
वो महाराष्ट्र है,
महाराष्ट्राला आहे.
सांगोला.
सांगोला बाजारातून घेतलेत का? धन्यवाद. जनावरांना गार लागू नये किंवा दृष्ट लागू नये त्याच्यामुळे जनावरांना प्रत्येकाला झूल घातली जाते व त्याच्या कपाळावर लिंबू बांधले जाते. काहींच्या शिंगाला लिंबू बांधले जाते, काहींच्या गळ्यात बघू शकता इथे एक शिंग आहे बांधलेलं, ते आपण बैलाच्या गळ्यात बांधलेलं आहे.
गोटरे.
बसवराज गोटुरे, गाव सोलापूर, प्रॉपर सोलापूर.
गोटरे. हा, सोलापूर. हम्म. प्रॉपर सोलापूर.
सोलापूरमध्ये दक्षिण सोलापूर
संग हा संकेश्वर. हा, संकेश्वर सोलापूर. संकेश्वर जवळ सोलापूर.
संकेश्वर जवळ
असं का? Mobile number
बरोबर.
six three six four three six double one three two three
six three six four three six double one three two. हे महाराष्ट्र राज्यातील सोलापूरचे बैल आहेत.
कर्नाटक.
कर्नाटक बाउंड्री, महाराष्ट्र म्हणजे कर्नाटक बाउंड्रीवर
हा, कर्नाटक. हा हा बांड्री, महाराष्ट्र बांड्रीवर.
बाउंड्रीवर.
हम्म.
कोणत्या लाईनचे आहेत वडील ह्यांचे? वडील ते माहित नाही.
ते माहिती.
किती दाते आहेत?
दोन दोन जाते.
दोन दाते आहेत. प्रदर्शनला आणले की विक्रीला?
प्रदर्शन बी फ्री बी.
म्हणजे किंमत आली तर द्यायचे.
जे आहे ते.
पाहू शकता प्रदर्शनला पण आणलेत, विक्रीला आणलेत. यांना लाईन माहित नाही. धन्यवाद. मला पाहू शकता हे संकेश्वर जवळच सोलापूर आहे. संकेश्वर पाहू शकता बैलाच्या गळ्यात बाहुली लाकडाची व शिंग मेंढराचं मेंढ्याचं शिंग बांधलेलं आहे. म्हणजे ज्याची त्याची श्रद्धा. कुठून आले मालक हे?
बाऊची.
बावची.
बाऊची.
तालुका
वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा, जिल्हा सांगली. मालक नाव?
नायक महादेव भोसले.
नायकू महादेव भोसले. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव बासष्ट त्रेसष्ट
सत्त्याण्णव बासष्ट त्रेसष्ट
चौऱ्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव.
चौऱ्याण्णव ब्याण्णव. कशासाठी वापरले ते?
शेती कामासाठी वळू क्षेत्रात.
वळू क्षेत्रात.
हा.
हा किती दाते?
चार जाते. दोन्ही पण चार चार जाते, दोन्ही चार.
आणि दोन्ही दोन्ही चार दाते. हा कुठल्या लाईनचा आहे?
अं, संघ पाटील.
संख पाटील.
हम्म सोन्या बायला पाटील.
सोन्या बैलाचा, म्हणजे मडसनाळ काम्याचा जो सोन्या आहे त्याचा.
त्याचा.
आणि हा निवर्गी गौडा गौड निवर्गी लाईन्स पाहू शकता.
नेवर्गीच्या नेवर्गीच्या बायला.
मला पाठीमागे सांगोला मागच्या बाजारी सांगोला बाजारामध्ये तासगाव भागातील व कराड भागातील लोक म्हणले होते बावचीच्या नायकू भोसलेंची मुलाखत घ्या म्हणून. तर पाहू शकता हा सुंदर रुबाबदार मजबूत शरीरयष्टीचा कोसा खिल्लार हा पाहू शकता. आणि निवर्गी लाईन जी म्हटली जाते, दिपाडच्या दिपाड निवर्गीचा जो वळू आहे त्या लाईनचा आहे. चौकाला रुंदच्या रुंद मजबूत बैल आहे. आणि हा मडसनाळ काम्या लमनबाई खानीचा जो मडसनाळ काम्याचा जो मुलगा आहे संख पाटील यांच्याकडे त्याचा हा मडसनाळ काम्याचा नातू आणि संख पाटलांच्या सोन्याचा हा मुलगा आहे. ज्यांना कोणाला ब्रीडिंगसाठी हवे असतील संख पाटील सोन्या लाईन म्हणजे मडसनाळ काम्या लाईन व निवर्गी लाईनचे वळू, तर बावची तालुका वाळवा जिल्हा सांगली यांच्याकडे वळू आहेत. पाहू शकता निवर्गी लाईनचा वळू अजून चार दात मध्ये हा वडिलासारखाच मोठा धिप्पाडच्या धिप्पाड होणार आहे आणि त्याच्यासारखाच कलर येणार आहे. आत्ताच शरीर बांधा खूप मजबूत आहे त्याचा. आखीव रेखीव अटरून शरीर, कातणीला पातळ, भोवरे जागच्या जागी, खुराला मजबूत. बघू शकता दोन्ही वळू खुराला मजबूत आहेत सेम.
मागच्या पायाची ठेवण ही पाहू शकता.
अख्ख्या प्रवासात
दोन्हींच्या नाकाची ठेवण बघा. मडस नळ लाईन लाईन आणि निवर्गी लाईन. तुम्हाला थोडासा फरक जाणवेल कलर मध्ये. डोळ्याची ठेवण बघा दोन्ही लाईनच्या. कान बऱ्यापैकी बदामी कलरच्या दोन्हीचे सेम आहेत, बारीक लहान पातळ कान आहेत. शिंगाची ठेवण सेम आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी नायकू भोसले बावचे यांच्या ओळखकडून स्वतःची गाय भरवून चांगली पैदास करू शकता. उमदे मोठ्या मापाचे बघू शकता कोश खिल्लार गटात. हे बहुतेक चिकमोहचे दोन वळू आहेत. मला कुठले वळू आहेत?
सातारा नकरवाडी.
सातारचे आहेत. धकटवाडी. नाव सांगा मालकाचं.
किसन विठ्ठल माने,
किसन विठ्ठल माने,
दगडवाडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
धकटवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
खटाव, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर
सत्त्याण्णव तीस एकाहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस.
सत्त्याण्णव तीस
एकाहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस.
एकाहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस. गाय भरवण्यासाठी वापरला का फक्त शेती कामासाठी?
हो, गाय भरवण्यासाठी मेटिंग.
गाय भरवण्यासाठी.
हा
हा कोणत्या लाईनचा आहे?
हा काय कशा कॅटेगरीमध्ये येतो?
नाही नाही कोणत्या लाईन? ह्याचं वडील वगैरे माहित आहे?
वडील
नागच्या स्वामी बसलं रायफलच.
नागाच्या स्वामी पसल्या रायफलचा आहे का?
हा
किती गाय भरवले ते आता?
आता गेले पंधरा वीस, आता तर तालुक्याला दात लावला.
पंधरा वीस. म्हणजे आत्ताशिक दात लावला एक. काय वय झालं याचं?
त्याचं झाले का आता बावीस महिने.
आणि तो पलीकडचा
तो चौसा आहे,
तो चौसा आहे, तो कुठल्या लाईनचा आहे?
तो तिकुंडीचा आहे.
तिकोंडी राजा लाईनचा आहे. डायरेक्ट तिकोंडी राजा लाईन आहे का
आपण ते खरेदी केलेला आहे
खरेदी केलेला आहे? त्याच्याकडून किती गाय भरवले आता?
ते का आताच घेतलाय तो पण
हम्म तो पण आत्ताच घेतलाय, म्हणजे नवीनच नाद केलाय.
नवीनच खरेदी आहे. बैल आहेत घरी दोन नवीन.
हम्म पण वळूचा नाद नवीनच केलेला आहे म्हणून असं का?
नाही नाही पहिल्यापासून आहे.
पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील चांगल्या लाईनचे वळू खटाव तालुक्यामध्ये आता बरेच चांगल्या लाईनचे वळू झालेले आहेत. ज्यांना कोणाला चांगल्या लाईनची ब्रीडिंग करायची असेल ते चांगल्या लाईनचे वळू वापरू शकतात. सिमेंट भरण्यापेक्षा जास्तीत जास्त प्राधान्य देऊन खिल्लारच्या वाढीसाठी चांगल्या लाईनचा वळू भरून चांगल्या चांगली पैदास करावी, हीच विनंती सगळ्यांना. खिल्लार संगोपन करा जास्तीत जास्त, चांगल्या लाईनचे वळू भरा. चांगल्या लाईनचे वळू भरून जर चांगली पैदास केली तर चांगल्याच किमतीला जाते. त्याचं पुढं काहीतरी भवितव्य चांगलंच होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.